कुणाचा?
शिवसेनेचा.
ही ताकद कुणाची?
शिवसेनेची.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय.
भवन.
तुम्ही तातडीने पोहोचलेला आहात, काय सांगाल?
रोल रोल. इथे 2013 पासून शिवसेना प्रमुखाचं स्मारक छोटस, कारण हे स्टेशन आहे, इथे तशी काही फार जागा उपलब्ध नाही, पण छोटीशी जागा होती. या ठिकाणी शिवसैनिकांनी शिवसेना प्रमुखाचं एक छोटस त्यांचं पूजन कर्तव्य असं छोटस स्मारक केलेलं आहे. आणि रेल्वे स्टेशनच्या समोर आहे म्हणून सगळ्यांचं संभाजीनगरात स्वागत आणि शिवसेना प्रमुखाची मोठी प्रतिमा इथं लावलेली आहे. वेगवेगळे सगळे आम्ही उत्सव, जयंत्या, स्मृतिदिन इथं साजरा करत असतो या जागेवर. या ठिकाणी येऊन आता निवडणुकीच्या वेळेस शिवसेना प्रमुखाचं बॅनर काढून इथं कोणी व्यक्तिगत बॅनर लावलं, ठीक आहे, 2-4 दिवस तरी राहू द्या, काही हरकत नाही. परंतु शिवसेना प्रमुखाचं स्मारक इथून हटवून दुसरं काहीतरी करायचं, आता कोणाचं करायचं मला माहिती नाही, करावं कोणाचं करायचं असेल तर पण दुसऱ्या जागेवर करावं, हे हटवायची काय गरज आहे? हे शिवसेना प्रमुखाचं संभाजीनगर आहे. एखादी जागा हारली किंवा एखादी निवडणूक हारली म्हणून शिवसेना संपत नसते. शिवसेना एक अंगार आहे, इथलं ज्वलंत विचार शिवसेना प्रमुखाच्या या शहरात रुजलेले आणि शिवसैनिक अशा गोष्टी कदापि सहन करणार नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही तातडीनं सगळे शिवसैनिक इथं पोहोचलेलो आहोत. विधिवत शिवसेना प्रमुखाच्या प्रतिमेचं पूजन आम्ही केलेलं आहे. भगवा ध्वज इथं उभारलेला आहे आणि मला असं वाटत नाही कोणी या ध्वजाकडे आणि या प्रतिमेकडे वाकडी नजर करून बघेल.
पण कोण कोण स्मारक उभारत होते इथं?
बघा तिथं फोटो कोणाचा वरती बघा.
दुसरा एक विषय काँग्रेसचा विषय. काँग्रेसचे खासदार राहुल गांधी आणि त्यांच्या बहीण प्रियंका गांधी या दोन्हीही बसलेले आहेत खुर्चीवरती आणि शाहू महाराज उभे आहेत असा एक पोस्ट भाजपने केलेला आहे. हा शाहू महाराजचा अपमान आहे, महाराष्ट्राचा अपमान आहे, अशा पद्धतीचे पोस्ट भाजपने केले.
मला तर अशा प्रतिमा समोर उभे बसलेले असं काय, याला काय अर्थ आहे का? आता आपण शिवसेना कुठे फोटो असतो त्याच्या खाली बसलो म्हणून काय अपमान, तर काही आपलं काय अर्थात पाहिजे.
दादा, सत्ता स्थापनेला उशीर होतोय. 2797 कोटीचा प्रस्ताव शेतकऱ्यांचा पडू नये नुकसानीचा, आणि इकडे या सत्ता स्थापनेचा फटका आता शेतकऱ्यांना पण बसतोय.
सत्ता स्थापनेचा फटका सगळ्यांनाच बसतोय. या राज्यामध्ये लाडक्या बहिणींना 3000 रुपये करायचे लवकर, आता ते पण झाले पाहिजे लवकर. शेतकऱ्यांची कर्जमाफी सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिले तेही लवकर करायचं आणि जी शेतकऱ्यांची राहिलेली मदत आहे ती लवकर वितरित करायची. 23 तारखेला बहुमत आलेलं आहे. आज डिसेंबर महिना उजाडलेला आहे. अजून भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व कोणी करायचं काय करायचं ठरत नाही. ठीक आहे, टीव्हीवर इकडे तिकडे येत असतील नाव कोणाचे, फडणवीसांचे वगैरे, पण अधिकृतरित्या भारतीय जनता पार्टीने कुठे घोषणा केली नाही. एकनाथ शिंदेने सुद्धा माघार घेतलेली आहे, अजितदादाने माघार घेतली, मग का थांबलेले आहे? याचा अर्थ भारतीय जनता पार्टीला निर्णय घेता येत नाही किंवा भारतीय जनता पार्टीला राज्याशी देणं घेणं नाही, अशा दोन्ही गोष्टी स्पष्ट होतात.
दादा, एकनाथ शिंदे सत्तेबाहेर राहून काम करण्यासाठी आग्रही आहे असं गोगावले यांनी वक्तव्य केलं आहे. कसं बघताय या वक्तव्याकडे?
त्यांचा निर्णय, त्याच्याकडे काय बघायचं?
दादा,
संतोष बागल असे म्हणले की संजय राऊत यांनी सत्यानाश केला आहे, त्यांचं झाल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हटलं? संतोष बांगर काय आहे? संजय राऊत आणि संतोष बांगर काय बरोबर आहे?
ravsaheb danve काल म्हणाले की उद्धव ठाकरे जर आमच्या सोबत असते तर यापेक्षा जास्त जागा आल्या असत्या, मात्र संजय राऊत यांनी त्यांचं वाटोळं केलंय.
आता बरेच कंठ फुटतायत. इलेक्शनच्या आधी कुठे सगळी हवाबुल झाली होती ना, आता भले कंठ फुटतायत सगळ्यांचे. काय काय तुमचे शब्द आहे, वक्तव्य माहिती आहे ना, हे जे केलंय दूर आम्ही थोडी केलेलं आहे.
दादा, बहुमत असताना सुद्धा सरकार स्थापन,
या परिस्थितीमध्ये दानवेंनी हे वक्तव्य करण्यामागचं नेमकं काय कारण वाटतंय तुम्हाला?
मला नाही
शिंदे ऐकत नाही असं वाटतंय का? नेमकं काय नेमकं उद्धव ठाकरेंचं
असं नाही, शिंदेंनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मी जे भारतीय जनता पार्टीने जाईल त्याच्या मागे असं सांगितलेलं आहे. त्यामुळे असं काही समजायची काही गरज नाही की ते काय भारतीय जनता पार्टीच्या मागे.
दादा, बहुमत असताना देखील बहुमत आहे मात्र तरी सरकार स्थापन होत नाहीये आणि या गोंधळामध्ये वरिष्ठ नेत्यांना काही जण संपवलं जाऊ शकतं असं ऐकायला मिळतंय. नेमकं तुमच्या अनुभवानुसार किंवा तुमच्या निदर्शनानुसार काय वाटतं?
असं नाही, कोणी कोणाला संपवत नसतं आणि कोणी कोणाला संपवू शकत नसतं. वेळ काळ असतो एवढंच, बाकी कोणी कोणाला संपवत नसतं, कोणाची संपवायची ताकद पण नसते. वेळ काळानुसार असे प्रसंग येत असतात एवढंच.
तुम्ही निवडणूक संपताच तुम्ही कामाला लागले पुन्हा पक्षाच्या मनपाची तयारी.
हे बघ, निवडणुका हारणं आणि जिंकणं ही प्रोसेस ठीक आहे. यावेळेस जरा मोठा पराभव झाला, परंतु संघटन, त्याच्यानंतर त्याचं कामकाज हे तर चालणारी प्रक्रिया नाही, तर चालूच ठेवली पाहिजे ना. ही बंद करून कसं झालं? आपल्याला सगळ्या गोष्टी करायच्या तर संघटन, संघटनात्मक कामकाज हे सगळं चाललंच पाहिजे, त्यामुळे सुरू केलं.
ठाण्याच्या गाडीने एकनाथ शिंदे गाडीवर हात फिरवला तरी राज्यात भूकंप घडतो असे संतोष भानगिरे.
बांगर, शिरसाट हे सगळे वाचाळ वीर आहेत, त्यांच्याविषयी काय बोलावं?